आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग, याचा भाग सातवा. विकार आणि विचार यांचं साक्षीत्वानं अवलोकन. यानंतर सहज होणारे प्रेमी जीवांचे मूकसंवाद त्यांनी प्रेमपूर्वक भावनांतून काव्याच्या कुशलतेनं वर्णिले आहेत. त्यांचा इथं संक्षेप करून त्याच भावांचं दिव्य भावात कसं रूपांतर अनुभवलं जात होतं याचं वर्णन पुढं आलं आहे. शरीर स्वाधीन होतं, सावधानता यत्किंचितही सुटली नव्हती, तथापि मन प्रणयविकारात, प्रणयविलासात निमग्न झालं होतं. यावेळी विकार आणि विचार हे कसे उत्पन्न होतात, आत्मस्वरूपातच कसे विराम पावतात आणि निर्विकार आणि निस्संगपणे ते कसे भोगले जातात हे इथं दाखवलंय. ही केवळ परमात्म्याची लीला केवळ एक वर्यवसायीच असल्याचा रोकडा अनुभव आल्याचं यात नमूद केलंय. त्या साक्या अशा: देह ठेवूनी बाजूला जणू साक्षीभूत रहावे, क्षणाक्षणा साक्षीत्वे अंतर संशोधून पहावे. विकार लहरी कशी उद्भवे अंतःकरण प्रांती, सारासार विचार करावा कितीकदा एकांती. संभवता अंतरी तियेचे कशात पर्यवसान, तीक्ष्ण निरीक्षण असे करावे ठेवून या अवधान. एका मागून एक भराभर नाना विकृती विचित्रे, चित्तचक्षु पुढुनिया नाचती चलचित्रपटचित्रे. अलिप्त आत्मा निर्विकार निस्संग निरंतर नित्य, निराकार निर्गुण अविनाशी अभेद शाश्वत सत्य. आणि रहावे असे स्वभावे अखंड अनुसंधान, अनुपमेय आनंद जाहले क्षणात आत्मज्ञान. विकारते नच परमात्म्याची प्रणयस्वरूप लीला, करात कर घालुनी म्हणाली अखंड फुगडी खेळा. अन सदैव निजसवे खेळता फुगडी पिंगा झिम्मा, द्वैताद्वैत गिळुनी अंतरी उरे एकला प्रेमा. समारोप.
यानंतर माझ्या या वागण्याला कोणी चांगलं म्हणतील तर कोणी वाईट म्हणतील. लोकांनी चांगलं किंवा वाईट म्हणणं हे त्यांच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. मला त्याबद्दल काहीच म्हणावयाचं नाही, कारण या लौकिक दृष्टीपेक्षा मला जी अलौकिक दृष्टी प्राप्त झाली आहे तीमुळे व्यवहाराचं सर्व चित्रच पार बदलून गेलं आहे. असं वर्णन या पुढच्या साक्यात आलं आहे. त्या साक्या अशा आहेत. प्रियतमे सवे मनोमन असे विलास केले म्हणूनी, गणतील कोणी प्रत्यक्षाहुनी पापी कोटी गुणांनी. समान धर्मा कोणी मानिल पुण्यात्मा मज खास, कोटी गुणाने प्रत्यक्षाहुनी चढविल थोर पदास. पुण्यात्मा म्हणवुनी घ्यावया स्वरलोकाची आशा, कधी न धरली जन्मांतीही न धरी निश्चित भाषा. तेतम भुक्त्वा क्षीणे पुण्ये येती मागुती येथे, श्री भगवद्वच असा ठेविला भाव निश्चये तेथे. या प्रेमाच्या पापापायी पिचेन रौरव नरकी, न हो समाधी भंग लोटिली अनंतकल्पे जरीकी. भीती कशाची मला घालिता घोर कुंभिपाकाची, स्वरलोकाहुनी थोर लेखिली निरयगती प्रेमाची. नरक कशाला स्वरलोकचितो जेथ जीवा आनंद, किंबहुना प्रेमात लोपती स्वर्ग नरक हा भेद. अनुभविता ही प्रेम समाधी जीव शिवा अद्वैत, प्रणय प्रियकर तशी प्रियतमा या त्रिपुटीचा अंत. हे सर्व वर्णन वाचल्यानंतर वस्तुस्थितीच्या विपर्यस्त अशा अनेक कल्पना अनेकांच्या मनात येतील. यासाठी मनातील भाव आणि अनुभाव यांचं अधिक स्पष्टीकरण यापुढे केलंय. वस्तुस्थितीवर प्रकाश पाडणारं यापुढचं वर्णन हे कुणालाही अलौकिक भावनांनी बहरलेलं आणि अनुभवांनी विनटलेलंच आढळून येईल. दिव्य जीवनाचा हा साक्षात्कार त्यांच्या काव्यपंक्ती उद्धृत करूनच करून देत आहे, परंतु सुलभतेसाठी पुढे थोडक्यात गद्य भागही देत आहे. त्या साक्या अशा: आणि तियेच्या सौंदर्यावर नाही ठेविला डोळा, अंतरंग दर्शनार्थ झाले पंचप्राणही गोळा. यौवन कलिका अशी उमलती खुशाल खुडुनी न्यावी, पापी आशा रसिक वराच्या कशी मनी निपजावी.
विकासोन्मुखा यदंतरी चित शक्ती खेळते स्फुरणे, सर्वांगाचे नेत्र करोनी अवलोकावी तेणे. मनोमयी सृष्टी समानिती जरी कोणी आभास, कोटी गुणे प्रत्यक्षालाही कान म्हणावे भास. साक्षात इंद्रियजन्य सुखा लेखावे शाश्वत सत्य, तरी मी मानस सौख्य भोगिले न का त्यातही तथ्य. तथ्य असो वा नसो मानला मज हा प्रेमानंद, मनासारिता मागे लागे आत्मसुखाचा कंद. जागृती निद्रा स्वप्नत्रय हे उल्लंघुनिया जावे, आत्मसुधामृत तदा साधके अखंड आस्वादावे. प्रेमानंदी आत्मानंदी नांदे अभेद नाते, ही साक्षादनुभूती सांगतो निस्संदिग्ध जनाते. स्वप्न मनः प्रत्यक्ष सृष्टी या आप आपुल्या स्थानी, विराजती पाहती राहती अलिप्त आत्मज्ञानी. अन जन्मुनी आत्मज्ञ बनावे हा माझा हव्यास, प्रयोगात आयुष्य आघवे वेचावे हा ध्यास. असो ध्यास लागता जीवाला झाला साक्षात्कार, वृथा नव्हे की बोल सांगतो अनुभव हा साचार. संगात संजायते सांगते गीता भगवद्वाणी, ध्यानी आणि सतत तेवी यथाशक्ती आचरणी. प्रांत अनंतत्वाचा लागे जीव समाधी मग्न, क्षणी त्याच या आयुष्याचा प्रयोग झाला पूर्ण. अमर्याद आनंद प्रेमा सीमा उरली नाही, दरवळला सौगंध लंघुनी जाय दिशाही दाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.